नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. अंजली शंभूराजे जगताप या दोघांच्या वतीने कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. उत्कृष्ट कार्यक्रम साजरा करण्यात आला. जय तुळजाभवानी नवरात्र महोत्सव वाशी या मंडळाने आज रोजी संगीत खुर्चीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. संगीत खुर्ची खेळणारे व नंबर मिळवणारे राणी पवार, शोभा कागदे, वैशाली कवडे, रुपाली जगताप, उषा पवार, शालिनी पवार या महिला विजयी झाल्या आहेत व त्यांना मंडळाच्या वतीने पैठणी साडी बक्षीस देण्यात आले. संयोजकाचे मोलाचे योगदान शंभूराजे जगताप, मंगेश जोशी, नितीन जोशी, अविनाश पवार, विशाल पवार, मनोज जोशी या सर्वांनी यांनी योग्य त्या टायमिंगने कार्यक्रम पार पडला. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी.
स्पीड स्पीड स्पीड, हळू चालायचं नाही, फास्ट केलं जाईल. स्पीड मध्ये पाहिजे. चला चला, हॅलो, काय चालू करतोय मी, स्टार्ट. हा चला, मधून कुणी जायचं नाही. ठीक आहे.
तसेच पुढील स्पर्धक विजेते ठरलेली वैशाली कवडे यांचे बक्षीस मयुरी कुलकर्णी यांनी वितरित करावे. मयुरी कुलकर्णी, चला लवकर.
एकच मोबाईल फोटो बी काढतो, व्हिडिओ बी काढतो.
वैशाली कवडे. तसेच पुढील विजेता स्पर्धक आहे शोभा केदार यांचं बक्षीस संगीता जोशी यांनी वितरित करावे. संगीता जोशी. शोभा केदार यांचं बक्षीस संगीता जोशी यांनी वितरित करावे. तसेच पुढील स्पर्धक विजेता रुपाली जगताप यांचं बक्षीस वितरण उषा पवार यांनी करावे. उषा पवार. रुपाली जगताप. तसेच पुढील स्पर्धक विजेता शालिनी कवडे यांचं बक्षीस वितरण सुजाता रोळकर यांनी करावे. शालिनी कवडे यांचं बक्षीस सुजाता रोळकर यांनी वितरित करावे. शालिनी कवडे यांचं बक्षीस मयुरी कुलकर्णी यांनी स्वीकारावे. तसेच पुढील स्पर्धक विजेता उषा पवार यांचं बक्षीस अंजली जगताप यांनी वितरित करावं. उषा पवार यांचं बक्षीस अंजली जगताप. तसेच पुरुष मंडळीमध्ये सुद्धा संगीत खुर्चीचा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. त्यामध्ये बारगजे अजिंक्य हे विजेते ठरले होते, तर त्यांचं बक्षीस हे विजय रुईकर हे वितरित करतील. अजिंक्य बारगजे यांचं बक्षीस विजय रुईकर.
तसेच अविनाश पवार हे सुद्धा या स्पर्धेमध्ये विजयी ठरले होते. त्यांचं बक्षीस हे नितीन जोशी यांनी वितरित करावं. अविनाश पवार यांचं बक्षीस नितीन जोशी यांनी वितरित करावं. तसेच सर्व स्पर्धकांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. गुपित धन ओपन करून दाखवावे.
काय करा, साड्या ओपन करून आणि थोडं हे टाकून व्हिडिओ घेऊ आपण सगळ्यांना.
तसेच साडेनऊ वाजता गरबा या कार्यक्रमाचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. तरी ज्या
एक काढावं लागते, एक उभी राहावं लागते. तुम्ही सगळे सर मॅडम सगळे बसलेत, आता कोणी चिडले म्हणून समजायचं आता.
हे काढली ना, मग आता सगळ्या बसल्या, अजूनही सगळ्याच बसणार आहेत मग.
काढली काढली. नाही नाही, आजवर चलून तर ते चालल्यावर
हा.
करू का स्टार्ट? स्टार्ट करतोय. नटो, खुर्च्या लांब लांब ठेव, लांब लांब, जवळ जवळ ठेवू नको. ठीक. हा चला. हा करतोय चालू.
माफ करना, बहुत ही घटिया एक्टिंग है।
गजनी कौन है?
Are we in the mix, the mix, the mix, the mix, the mix.
मधून जायचं नाही, मधून जायचं नाही, मधून जायचं नाही, मधून जायचं नाही. स्पर्धकांनी स्पर्धेप्रमाणे नियमानुसार खेळायचंय. ठीक आहे, चला.